सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे शक्य असेल तर बाळाला आंघोळीच्या अगोदर 30 मिनिटं पूर्ण शरीराचा व्यवस्थित असा मसाज किंवा मालिश करणं आवश्यक आहे. हे मालिश तुम्हाला जे बाळाचं रेग्युलरली मालिशचं तेल आहे त्याने करायचं आहे. हे तेल थोडंसं कोमट वापरायचं आहे. कोमट तेल हे त्वचेमध्ये खूप छान ॲब्सॉर्ब होतं, ज्या कारणामुळे त्वचेला आतून पोषण मिळतं आणि त्वचा ही अतिशय निरोगी आणि कोमल राहायला सुद्धा मदत होते. या व्यतिरिक्त तुम्हाला मालिश झाल्यानंतर लगेचच बाळाला आंघोळ घालायची नाही. कमीत कमी 30 मिनिटाचं अंतर हे जाऊ द्यायचं आहे, कारण मालिशच्या दरम्यान बाळाच्या त्वचेची जी काही ऊब आहे किंवा टेम्परेचर आहे हे थोडंसं वाढलेलं असतं. अशा वेळी तुम्ही लगेच बाळाला जर आंघोळ घालत असाल तर हे सडन टेम्परेचरमधला जो चेंज आहे यामुळे बाळाला सर्दी, कफ, खोकला होतो. शिवाय बाळाची त्वचा सुद्धा खूप लवकर ड्राय पडते. हिवाळा आहे म्हणून आपण खूप जास्त कडक पाणी किंवा नॉर्मलपेक्षा थोडं जास्त कडक पाणी घेतो, असं बिलकुल करायचं नाही. तुम्ही जेवढं कडक पाणी घ्याल तेवढं त्वचा ही जास्त कोरडी पडणार आहे आणि त्वचेमधला जो तजेलदारपणा आहे हा कमी होणार आहे. हिवाळ्याच्या काळामध्ये आंघोळीचं जे टायमिंग आहे हे अगदी छोटंसं ठेवायचं आहे. आंघोळ करून आल्यानंतर बाळाला कोणत्याही प्रकारची मोकळी हवा लागणार नाही याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. आंघोळ झाल्यानंतर 10 मिनिटाच्या आत तुम्हाला एखाद्या चांगल्या मॉइश्चरायझरनी बाळाचं पूर्ण जे शरीर आहे हे मॉइश्चराईज करायचं आहे. शिवाय आंघोळीच्या दरम्यान तुम्हाला साबणाऐवजी बाळाला बॉडी वॉशचा वापर करायचा आहे, कारण साबणामुळे बाळाची त्वचा ही खूप लवकर ड्राय पडते. बाळ हा हायड्रेटेड असणं सुद्धा गरजेचं आहे. जे बाळ फक्त आईचं दूध पित आहे अशा बाळाला प्रत्येक 1.5 ते 2 तासांनी तुम्हाला पोटभर फिडिंग करायचं आहे, दूध द्यायचं आहे. मोठ्या मुलांच्या बाबतीमध्ये जे काही लिक्विड डाएट आहे, पाण्याचं प्रमाण आहे हे तुम्हाला वाढवायचं आहे. जे सीझनल रसाळ फळं आहेत त्यांचा जास्तीत जास्त मुलांच्या आहारामध्ये समावेश करायचा आहे.